आज आपण हे आमच्या खास चंद्रपूर गडचिरोली भागातले पाहुणचार म्हणून केले जाणारे किंवा सणासुदीला देखील केले जाणारा हा पदार्थ आहे मेथीचे बोंड. खूप छान टेस्टी ही रेसिपी आहे. तर आपण आज याची रेसिपी पाहूया. आपण याला मेथीचे बोंड, सुकळे पण म्हणू म्हणतात इकडे. खूप एकदम रुचकर असा हा पदार्थ आहे. तर चला आपण याची रेसिपी बघूया. पाहू शकता एकदम असा मस्त. आणि हे जेवढा हा असा क करताना असा हा फाटला तेवढा हा टेस्टी असं अशी म्हण आहे हा पदार्थ करताना. चला नमस्कार, मी विजया, Vijaya's recipe आपलं स्वागत आहे. तर आज मेथीचे बोंड जे करणार आहोत आपण, त्याच्यासाठी ही कणिक घेतलेली आहे, तर ही भिजवून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण काही घातलेलं नाही आहे, नुसती साधीच अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. सैलसर भिजवायची जरा. ही कणिक आता भिजवली आहे, ही आता पाच मिनिटासाठी आपण अशी झाकून ठेवून देऊया. हे मेथी दाणे घेतले मी दोन चम्मच आणि दोन चम्मच तांदूळ. हे छान भाजून घ्यायचे आहे उडूस तेलावरती आणि भाजून याची मिक्सरवर पावडर करून घ्यायची आहे कढीपत्ता टाकून त्यामध्ये. ही छोट्या वाटीनी वाटीभर उडीद डाळ भिजत घातली होती दोन तास आणि त्याची अशी मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हे तांदूळ आणि मेथी जे भाजून घेतले आणि त्याच्यात कढीपत्ता टाकून ही पेस्ट करून घेतली आहे. तर हे सगळं आपण कणिकेमध्ये टाकून घेऊया. इथे मी तिखट चवीप्रमाणे, हळद, धनेपूड, मीठ, ओवा आणि पांढरे तीळ घेतले आहे, ते आता या कणकीमध्ये घालून घेऊया. हे सगळं कणकीमध्ये टाकून घेतलं. तांदूळ, मेथी आणि कढीपत्त्याची पावडर, हे उडदाच्या डाळीची पेस्ट जी आपण भिजत घातली होती आणि मिक्सरवर लावून घेतली, मिरची आणि लसूण, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट, हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं व्यवस्थित चोळून घ्यायचं हे छान एकदम पूर्ण जोर लावून. हा एक पारंपरिकच पदार्थ आहे आमच्या इकडचा चंद्रपूर भागातला. आणि हे बोंड खरंच पण प्रत्येकाला जमतही नाही. खूप छान पाण्याचा हात घेऊ घेऊ हे कणिक असं खूप मळावं लागते व्यवस्थित.
तेव्हाच ते छान मऊ सूद असे ते बोंड तयार होतात. खूप छान असं मळून घ्यावं लागते. प्रत्येक सणासुदीला हा एक पदार्थ केला जातो आमच्या इकडे या भागामध्ये. छान मळून घ्यायचं. बारीक चिरलेला सांबार, यात थोडी कस्तुरी मेथी क्रश करून घातलेली आहे. हे पीठ मळणे म्हणजे खरंच एक खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे. खूप छान मळावं लागते. जेवढं चांगलं आपण हे पीठ मळून घेऊ तेवढेच आपले बोंड हे छान टेस्टी होतात आणि छान मऊ होतात. छान हे असे बोंड असे छान आपटू आपटू असं असे चुरून घ्यायचं. हे आमच्याकडे इकडे या भागामध्ये जावयाचा पाहुणचार म्हणून पण करतात, काही काही भागामध्ये पाटवळीच्या भाजीसोबत, आणि जावई आला की त्याचा मानपान करतात. असे हे असे बोंड हातावर आले पाहिजे तोपर्यंत हे छान चोळून घ्यायचं. ते आता आपलं मळून झालेलं आहे पीठ. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. छान कडकडीत असं तेल तापल्यानंतर असं छान असं हे हातावरती घ्यायचं, हाताला पाणी लावून आणि हे बोंड असे सोडायचे तेलात. आणि हे दोन्ही बाजूनी छान असं तळून घ्यायचा, आलटून पालटून दोन्ही बाजूनी. हा आता झालेला आहे, काढून घेऊया अशा प्रकारे आलटून पालटून दोन्ही बाजूनी. हा आता झालेला आहे, काढून घेऊया. अशा प्रकारे बाकीचे सगळे बोंड आपण करून घेऊया. हे करायला जेवढे अवघड आहे तेवढेच खायला खूप छान टेस्टी आहेत.
चिचू चिचू.
तर हे आपले बोंड मेथीचे तयार झालेले आहेत. ही चिंचोणी आहे, चिंचोणीसोबत हे खूप टेस्टी लागतात. तर ह्या चिंचोणीची रेसिपी मग ती पण मी तुम्हाला परत दाखवणार आहे केव्हा तरी. तर ही माझी बेंड बोंडाची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. याला सुकळे पण म्हणतात, प्रत्येक सणासुदीला हे केले जातात. तर हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.